आज मी तुम्हाला मस्त झणझणीत आणि गावरान पद्धतीने साध्या सिंपल पद्धतीने खारं वांग म्हणून दाखवणार आहे. भरलेलं वांग आणि खारं वांग याच्यामध्ये थोडासा फरक असतो आणि बघू शकता किती छान चमचमीत झणझणीत आणि खाता क्षणी तोंडाची चव वाढणारं इतकं भारी हे खारं वांग तयार होतं. तर इकडे बघू शकता मस्त असं गरमागरम हे खारं वांग तयार झालेलं आहे. तर याला लागणारं साहित्य आणि याला बनवायची कृती तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा आणि आवडलाच तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच छान छान नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी. तर चला बनवूया आपण मस्तपैकी आज गावरान पद्धतीने सिंपल प्रोसेसने खारं वांग्याची रेसिपी. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. इथं इकडे बघू शकता आज आपण मस्त गावरान पद्धतीने खारं वांगं बनवणार आहोत. आता वांगं म्हणलं की आपल्या सगळ्याचंच फेवरेट आहे. मग वांग्याचे वेगवेगळे आपण रेसिपी बनवतो, त्यातलंच हे खारं वांगं आणि भरलेलं वांगं हे सगळ्याच आवडीचा आपण पदार्थ आहे. तिकडे बघू शकता मी हे वांगे आणले, त्याला चिरा पाडून म्हणजे 4 भाग करून मिठाच्या पाण्यात ठेवले, जेणेकरून काय होतं वांगे ना काळे पडत नाही, म्हणून थोडा वेळ मिठाच्या पाण्यात ठेवले. त्यानंतर इकडे बघा मी मसाल्यासाठी काय घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता खारं वांगं हिरव्या मिरचीचंच बनलं जातं, त्यामुळे हिरव्या मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत, लसणाच्या पाकळ्या, कढीपत्त्याची पानं आणि थोडंसं हे टमाटर कट करून घेतले. मोठ्या फोडी करायचे, इथं बारीक टमाटर चिरून नाही घ्यायचे, फक्त आपल्याला फोडणीसाठी वापरायचे. आणि त्यानंतर इथे मी काही गरम मसाले घेतले, त्यामध्ये बघा धना पावडर आहे, गरम मसाला पावडर आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलंय आणि थोडीशी हळद घेतली. तुम्ही हवं ते इथं सफेद तीळसुद्धा वापरू शकता मसाल्यासोबत, शेंगदाण्यासोबत, त्यानेसुद्धा खूप छान फ्लेवर येतो. तर आपण काय करायचं, शेंगदाणे आणि लसूण हे थोडंसं भाजून घ्यायचं. हे अद्रकचा तुकडासुद्धा मी घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर चला आपण याला चांगलं पॅनमध्ये जरा भाजून घेऊया आणि थोडंसंच भाजायचं, जास्त नाही भाजायचं. तर खूप चांगली ही रेसिपी तयार होती खारे वांग्याची आणि झणझणीत अशा ह्या मिरच्या वापरलेल्या आहेत. तिखट वांगं केल्याशिवाय ना मजाच येत नाही. आता शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि मिरची हे थोडंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे एका गरम पॅनमध्ये. तर चला आपण याला लगेच भाजून घेऊया. ते काही मोठी कढाई मी इथं तापत ठेवलेली आहे. अजिबात तेल वगैरे काही टाकायचं नाही, फक्त गरम पॅनमध्ये आपण शेंगदाणे, लसूण, अद्रकचा तुकडा आणि ह्या मिरच्या ज्या आपण वापरल्यात त्या घेऊन आपण हे मस्त भाजून घ्यायचं आहे. हे चांगलं जरा शेकून काढायचं आहे, जोपर्यंत ना ह्याच्यामध्ये ना चांगला म्हणजे असं ब्राऊन स्पॉट येत नाही, म्हणजे भाजलं जात नाही ना, तोपर्यंत ह्याला चांगलं व्यवस्थित भाजून घ्यायचं मंद आचेवर. फास्ट फ्लेम ठेवायची नाही, नाहीतर काय होईल, करपले जातील शेंगदाणे. हे वांगं ना इतकं छान लागतं ना खाता वेळेस, खूप चवदार वांगं बनतं. ते हे बघू शकता भाजून काढलेलं आहे, म्हणजे फक्त थोडासा शेक द्यायचा, आपल्याला काही जास्त भाजायचं नाही, म्हणून हे मी थोडंसं भाजून काढलेलं आहे. भाजल्यामुळं पण चव चांगली वाढते.
तर आता एका प्लेटमध्ये काढून याला मिक्सरमध्ये मी याचं वाटण करून घेतले, अगदी जाडसर. बघू शकता खूपच जाडसर असं ठेवलेलं आहे. फक्त 1-2 राऊंड मारून घ्यायचे मिक्सरचे, म्हणजे अगदी बारीक नाही करायचं. आणि हे जे मसाले आहेत ना आपण हे सगळे आता याच्यामध्ये टाकून घ्यायचे, म्हणजे धना पावडर, हळद आणि गरम मसाला आणि चवीनुसार मीठ जे आपण वापरले ते ह्याच्यामध्ये टाकायचं. आता आपण इथे लाल मसाला वापरत नाही आहे, त्यामुळं आपण इथे लाल मसाला काही टाकणार नाही. आता हे सगळं जे आपण स्टफिंग केली आहे ना वांग्याची, हे सगळं मिक्स करून घ्यायची. आता हे खारं मसाल्याची प्रोसेस अशीच असते, म्हणजे खारं वांगं जे बनवतो ना गावाकडे तरी स्पेशली असंच बनलं जातं आणि इकडेही सुद्धा आपल्या इकडे असंच बनवतो आपण. तर हे सगळं मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. भरलेलं वांगं असंच असतं, पण थोडंसं जरा त्याची पद्धत वेगळी असते, म्हणजे बारीक अगदी मसाला छानपैकी भरलेली स्टफिंग करायला लागते, थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकायला लागतं, म्हणजे मसाला असा चांगला बारीक करायला लागतो. त्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं असतं, तीळ असतं, जरा ती वेगळी रेसिपी आहे. आणि खारे वांग्याची रेसिपी ही अगदी सिंपल असते. तर आपण काय करायचं, हे पाण्यामध्ये आपण मिठाच्या पाण्यात जे वांगे ठेवलेत ना त्याच्यामध्ये आपण ही सगळी स्टफिंग हळूहळू हलक्या हाताने पॅक करून घ्यायची आहे. हे थोडासा ओला हात लावला मी याच्यामध्ये, कारण की काय होतं थोडंसं ओलसरपणा असला की स्टफिंग आपली पॅक राहते, अशी पडत नाही आहे खाली, म्हणजे निसटत नाही. हे बघू शकता, हे असं पॅक करायचं. तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी कधी कधी काय होतं आपल्याला होतो कंटाळा किंवा असा अगदी इतका उशीर होतो की झटकीपट आपल्याला सुचत पण नाही की काय बनवायचं, अशा टायमाला तुम्ही हे खारं वांगं नक्की ट्राय करा. हे बघा छान असं चारी बाजूने पॅक केलेलं आहे मी. आता हे सगळे वांगे मला पॅक करून घ्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आता हे मी सगळे भरून घेते, पुन्हा एकदा तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे ज्या 4 भाग केलेत ना आपण, ह्याच्यामध्ये हलक्या हाताने असं मधोमध पहिलं प्रेस करायचं आणि मग नंतर कडेकडेने पण सुद्धा याला असं प्रेस करून घ्यायचं आणि मग एका हलक्या हाताने आपल्याला हे दाब द्यायचं. हे बघा असं दाब दिलं की पॅक राहतं, मसाला सुटत नाही. आता आपला हा ड्राय मसाला आहे, कारण आपण याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे वापरलं नाही, त्यामुळे याला पॅक करणं खूप गरजेचं आहे. आणि हे सगळे वांगे मी मस्त व्यवस्थित मसाल्यात पॅक करून घेतलेले आहेत आणि हा उरलेला मसालासुद्धा आपल्याला वापरायचा आहे. तर चला आपण लगेचच याची पुढची प्रोसेस करूया. तर कढाईमध्ये थोडंसं तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हे कढीपत्त्याचे पानं जे मी सुरुवातीला दाखवले होते ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आणि एक टमाट्याचे जे मी 4 फोडी केल्या, म्हणजे बारीकच टमाटं होतं, त्याच्या 4 फोडी केलेल्या आहेत, हे आपल्याला परतून घ्यायचं. आता आपल्याला खारं वांगं असलं किंवा भरलेलं वांगं असलं त्याच्यामध्ये आपण कांद्याचा वापर कधीच करत नाही, त्यामुळं फक्त आपण इथे काय करायचं, टमाटे कढीपत्त्याची अशी छान असं फोडणी द्यायची अगोदर सुरुवातीला. आणि असं हळद मीठ तेलामध्ये टाकलं की वांग्याला ना खूप चांगली चव येते, वांग्याच्या रस्स्याला चांगली चव येते आणि वांग्यामध्ये पण छान हे तेलासोबत ना हळद मीठ अजूनही चांगलं पॅक होऊन जातं. म्हणजे थोडंसं जर कमी जास्त हळद मीठ पडलं असेल तर ते ह्याला कवर करतं. हे असं प्रेस करून घ्यायचे टमाटे आणि याला नरम सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं.
गरम तेलामध्ये मंद आचेवर. आता हे थोडंसं नरम सॉफ्ट झाले की आपण हे एक एक वांगं जे घेतले भरून ते सगळं ह्याच्यामध्ये असं ठेवून घ्यायचं. सुरुवातीला सगळी प्रोसेस स्लो गॅसवर आणि हलक्या हाताने करायची. हे बघू शकता चुलीवरच्या वांग्याची चव ना वेगळीच असते, पण आपल्याकडे कुठे चुली आहेत मग आपण <laughs> गॅसवरच करायचं. मस्त वाटतं, छान चवदार लागतं. आणि भरलेलं वांग, वांग म्हणलं की सगळ्यात समोर अगोदर तर हेच येतं की भरलेलं वांग झणझणीत असं करून खावा. मला तरी स्पेशली भरलेले वांगाची रेसिपी खूप आवडते. अशी म्हणजे रस्स्याचे कालवण वांग्यापेक्षा सुद्धा हे असं भरलेलं वांग खूप भारी वाटतं खायला. तर ते सगळं मी तेलामध्ये सुरुवातीला हे वांगे परतून घेतलेत. त्यानंतर मी हे शेंगदाण्याचा उरलेला जो मसाला आहे तो सगळा आपण ह्याच्यामध्ये टाकून पुन्हा एकदा हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आता वांगे मी सुरुवातीला तेलामध्ये सोडले आणि मिक्स करून घेतले, म्हणजे आपण तेलामध्ये जे हळद मीठ टाकलं ना ते याच्यामध्ये मिक्स झालेलं आहे वांग्यामध्ये, म्हणून चांगली चव येणार आहे. आणि जो आपण स्टफिंगसाठी मसाला वापरला आहे तो नंतर टाकून मग त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं टाकायचं, कारण की हे वांगे आपले कच्चे आहेत, त्यांचा कच्चापणा जाईपर्यंत आणि थोडेसे नरम सॉफ्ट होईपर्यंत त्याला पाण्याची थोडी आवश्यकता असते. त्यामुळं आपण इथे थोडंसं पाणी वापरले, अगदी अर्धी कपापर्यंत आपण इथं पाणी टाकलेलं आहे, जास्त काही टाकायचं नाही. थोडंसं हळद मीठ तुम्हाला गरज लागली तर वरून तुम्ही टाकू शकता. मी थोडासा इथं गरम मसाला टाकलेला आहे, हे बघा. आणि आता मिक्स करून घेते आणि मंद आचेवर ह्याला थोडा 2-3 मिनटं शिजून द्यायचं आहे. वांगे झटकेपट तयार होतात. त्याच्यावर झाकण ठेवा किंवा नाही झाकण ठेवलं तरी काही हरकत नाही, पण झाकण ठेवल्यावर चांगलं वाफीवर मस्त हे वांगं तयार होतं. तर आता मी इथे झाकण ठेवून घेतलंय आणि 1-2 मिनटानंतर मी चेक करणार आहे. थोडासा कॅमेरा माझा आज नीट बसत नाहीये, हे बघू शकता. 1-2 मिनटातच वांग्याला कशी छान अशी उकळी फुटली, तुम्ही बघू शकता किती छान झणझणीत आपलं हे वांगं तयार होत आहे खाण्यासाठी. तर आता अजून पुन्हा एकदा मी ह्याला 1 मिनटं देते आणि झालं आहे आपलं 2-3 मिनटातच हे वांगं तयार होतं मंद आचेवर आणि नरम सॉफ्ट. मी थोडासा रस्सा पण ठेवला आहे कारण की राईससोबत सुद्धा मला खायचं आहे, त्यामुळे मी थोडा रस्सा वाढवला आहे, पण ह्याला तुम्ही थोडं सुक्कं अजून करू शकता. हे बघा किती छान चमचमीत असं गावरान पद्धतीचं तोंडाला चव वाढणारं हे असं झणझणीत असं हे गावरान पद्धतीचं भरलेलं वांगं किंवा खारं वांगं हे तयार झालेलं आहे. इतकं भारी लागतं ना, टेस्टी वांगं तयार होतं. तर मी याला प्लेटमध्ये काढून घेते लगेचच गरमागरम. तर हे बघू शकता आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया हे आपण केलेलं खारं वांगं.
हे बघू शकता, हे खारं वांगं जे असतं ना हे हिरव्या मिरचीचंच तयार होतं, याच्यामध्ये लाल मसाला वापरला जात नाही. हे बघू शकता, मस्त असं नरम सॉफ्ट वांगं आपलं शिजलं गेलेलं आहे आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलंय. गरमागरम ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा राईससोबत ह्याला आस्वाद घ्या. सोबत कांद्याची पात, लोणचं, पापड घेऊन असं छान असं हेल्दी, कारण हे म्हणजे कसं असते झणझणीत असतं आणि झणझणीत खाल्ल्यावर ना तोंडाची चवच वाढते आणि एक भाकर घेऊन बसलात ना तर दोन भाकरी तर तुम्ही खाऊन जाताल. इतकं टेस्टी खमंग हे अस्सल मराठमोळा हे गावरान पद्धतीचं हे खारं वांगं तयार करा आणि आनंदाने ह्याला सर्व करा. हे बघू शकता, झालेलं आहे चमचमीत झणझणीत हे खारं वांगं तयार. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि असेच एकदा नक्की करून ट्राय करा. तर चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत.